नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण काळा मसालाच म्हणजे गोडाचा मसाला करणार आहोत. रोजच्या भाजीमध्ये सुद्धा आपण हा यूज करू शकतो आणि चवीला पण फार उत्कृष्ट आणि अप्रतिम बनत असतो हा. सर्वात आधी तुमचे हर्षा चौधरी खानदेशी तडक्यामध्ये खूप स्वागत करते. हे बघा, या प्रकारे मी साहित्य घेतलेलं आहे. दहा ग्रॅम मी मोठे वेलदोडे घेतलेले आहेत, हळद घेतली एक चमचा भरून, अर्धी वाटी मी जिरे घेतलेले आहे, त्यातच मी पन्नास ग्रॅम अशी तीळ घेतलेली आहे, पाच ग्रॅम आपण दगडफूल घ्यायचं म्हणजे शेषफूल, दहा ग्रॅम आपण हिंग घेणार आहोत, पाच ग्रॅम लवंगा घ्यायच्या, पाच ग्रॅम आपण बादल फूल म्हणजेच बाजा असतो तो घ्यायचा. त्यानंतर आपण नागकेशर पाच ग्रॅम घेणार आहोत. याच प्रकारे आपण अर्धी वाटी तेल घ्यायचं. तसेच आपल्याला अडीचशे ग्रॅम हे धने लागणार आहेत, इथे पण आपण इंदुरी धने वापरणार आहोत. त्यानंतर एक वाटी मी सुके खोबरे घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम लाल मिर्च, दालचिनी पण मी दहा ग्रॅम घेतलेली आहेत आणि पाच ते सहा तमालपत्र. आपण सर्वात आधी यात जे वाटी तेल अर्धी वाटी तेल घेतलं आहे त्यातलं आपण थोडं तेल कढईमध्ये टाकून घेणार आहोत. त्यात आपण सर्व जे मसाले काढलेले आहेत ते सर्व आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत. हा मसाला आता आपण तळून घेऊया. आपण तव्यावरती भाजणार न, कढईमध्येच तेल घालून आपण हा व्यवस्थित भा तळून घेणार आहोत. त्यामुळे मसाल्याला खमंगपणा येत असतो आणि त्याची चवही अजूनच वाढत असते, म्हणून आपण हा मसाला तळूनच तयार करायचा. या प्रकारचा मसाला आपण कुठल्याही प्रकारच्या भाज्यांमध्ये, आमटीमध्ये किंवा मसाले भात, मुगाच्या डाळीच्या खिचडीमध्ये किंवा कुठल्याही भाज्यांमध्ये आपण यूज करू शकतो. यात ज्या मी मिरच्या तुम्हाला दाखवल्या आहेत त्याऐवजी तुम्ही तिखटसुद्धा वापरलं तरी काही हरकत नाही. पन्नास ग्रॅम आपल्याला तिखट घ्यायचं आहे. जर जास्त तिखट हवं असलं तर तुम्ही दहा ग्रॅम अजून घेऊ शकता. ही रेसिपी थोडी लांबलचक झालेली आहे, पण काही हरकत नाही, तुम्ही स्किप करू नका, पूर्ण बघा. कारण मला पूर्ण दाखवायचं उद्देश हाच आहे की आपण कशा प्रकारे हा मसाला भाजून घेतो किंवा कितपत आपण तळायला हवा, कशा प्रकारे तळून घ्यायचा आहे आपण व्यवस्थित बघून घ्या. त्यामुळे मसाला हा पूर्ण जळायलाही नको आणि व्यवस्थित भाजलाही जायला हवा, तेव्हाच गोडाचा मसाला हा उत्कृष्ट प्रतीचा तयार होत असतो. हा मसाला जास्त प्रमाणात आपल्याला तयार करून ठेवायचा नाही आहे, कारण छोटी फॅमिली असल्यास तुम्हाला अडीचशे ग्रॅम धन्यांचा हा मसाला व्यवस्थित होत असतो. कारण आपण जास्त प्रमाणात तयार करून ठेवला तर खराब होण्याची शक्यता असते. हा आपण पॅ हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवला तर चांगला राहतोच, पण आपण आता मिक्सर असल्यामुळे आपण इझिली मसाला केव्हाही तयार करू शकतो, म्हणून आपण जास्त प्रमाणात हा मसाला तयार करून ठेवायचा नाही. आपण दोन ते तीन महिन्यांसाठी, जास्तीत जास्त तीन महिन्यापर्यंत आपण हा मसाला यूज करू शकतो. तसं आपण मसाला तीन तीन महिन्यांनी व्यवस्थित ताजा करून तयार करून घेणार आहोत किंवा तयार करून घ्यायचा. सर्व मसाले भाजून झाल्यानंतर आपण शेवटी जिरे भाजून घेणार आहोत. बघा, जिरे आपण भाजणार आहोत, तळणार नाही. या प्रकारे आपण थोडंसं तेल टाकून जिरं भाजून घेणार आहोत, जेणेकरून मसाला हा मसाल्यामध्ये जिऱ्याची चवही व्यवस्थित मिक्स व्हायला हवी. बघा, या प्रकारे मी थोडं लालसर होऊ दिलेलं आहे जिरं. तर हा झाल्यानंतर आपण गरम गरम मसाल्यावरतीच हिंग आणि हळद घालणार आहोत आणि हे एका साईडला झाकून ठेवायचं. त्यानंतर आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. मिरच्या हे सुद्धा आपल्याला खमंग अशा भाजून घ्यायच्या आहे. थोडं तेल टाकून घ्यायचं वाटल्यास तुम्हाला त्यामध्ये, त्यामुळे मिरचीसुद्धा छान भाजली जाते आणि रंगही छान लालसर येतो. मी ह्या चपाटा मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखटही नाही तिखटही नाही आणि फिक्याही नसतात, मीडियम असतात, म्हणून आपण चपाट्या मिरचीचा वापर करायचा याच्यामध्ये. बघा, या प्रकारे मिरच्यासुद्धा छान खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत. जर तुम्ही तिखटचा वापर केला तर तिखटसुद्धा तुम्ही चपाटा मिरचीचंच घ्यायचं आणि ते सुद्धा आपण असं भाजून घेणार घ्यायचं थोडं असं, त्याला कच्चं तिखट टाकायचं नाही. बघा, या प्रकारे छान अशा मिरच्या पूर्णपणे भाजून तयार झालेल्या आहेत. आपण याला आता उतरून घेऊया. एका प्लेटमध्ये मिरची काढून घेणार आहे. मिरची काढून झाल्यानंतर आपण यावरती एक चमचा भरून मीठ घालायचं आहे आणि एका साईडला ठेवायचं. तोपर्यंत आपण हे खोबरं भाजून घेऊया. खोबरंसुद्धा आपण या प्रकारेच व्यवस्थित मी खिसणीने खिस खिसून घेतलेलं नाही तर कापून घेतले, बारीक बारीक काप करून घेतले आहे. या प्रकारे आपण खोबरंसुद्धा लालसर होईल तोपर्यंत भाजणार आहोत. व्यवस्थित सुके खोबरेच आपण यात यूज करणार आहोत. बघा, या प्रकारे पूर्ण लालसर रंग येईल तोपर्यंत खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं. माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट्सद्वारे प्लीज मला कळवत चला की माझ्या रेसि रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात. तुमच्या कमेंट्स वाचून मला उत्साह येत असतो अजून नवीन रेसिपीज बनवायला. बघा, या प्रकारे आपल्याला खोबरंसुद्धा छान लालसर होत आहे.
अर्धवट खोबरं भाजल्यानंतर आपण यात
तेल घालणार आहोत, त्यामुळे खोबरं छानसं खरपूस भाजलं जातं. आणि मसाले मसाल्याची भाजणी तयार करत असताना आपल्याला थोडं तेलाचा वापर हा करावाच लागतो. त्याचप्रकारे आपण तीळसुद्धा भाजून घेऊया. आता खोबरं बऱ्यापैकी भाजून तयार झालेलं आहे.
बघा तीळसुद्धा मी पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. आता ही आपण व्यवस्थित लालसर होईल तोपर्यंत भाजून घेणार आहोत. बघा या प्रकारे तीळसुद्धा छान लालसर भाजून झालेली आहे. तर आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्वात शेवटी आपण आता धने भाजून घेणार आहोत. जे तेल शिल्लक राहिलेलं आहे ते त्यात टाकून घ्यायचं आणि धने आपण व्यवस्थित खरपूस लालसर होईल तोपर्यंत भाजून घ्यायचे. जास्त असल्यामुळे मी दोन वेळेस भाजून घेतलेले आहे. कढई लहान असल्यामुळे मला दोन वेळेस भाजावे लागले. बघा या प्रकारे मस्त धणे भाजून झाल्यावर आपण हा मसाला पूर्ण व्यवस्थित वाटून घेणार आहोत. इंदुरी धन्यांचा वास हा खूप खमंग असा येत असतो आणि त्याची चवही फार उत्कृष्ट लागत असते गोडाच्या मसाल्यामध्ये, म्हणून यात आपण इंदूर इंदुरी धनेच वापरायचे. बघा या प्रकारे मस्त धनेसुद्धा भाजून झालेले आहे. आणि बघा मिरची छान असे ख खोबरं आणि तीळ, मसाले आणि धने मस्त भाजून तयार झाले. थोडं मी गार होऊ दिले सर्व आणि न गाळता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तुमच्याकडे खलबत्ता असेल खलबत्त्यामध्ये करू शकता, पण खलबत्त्यामध्ये तेवढंसं बारीक होत नाही. मिक्सर ग्राइंडर असेल तर इझी ते बारीक होऊन जातं. बघा आता पूर्ण मसाला मी हा सर्वात आधी आपण मसाला वाटून घेणार आहोत. मसाला पूर्ण बारीक आपल्याला करायचा आहे. बघा या प्रकारे मस्त मसाला बारीक झालेला आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व मस सर्व जे काही आपण भाजून घेतलेलं आहे जिन्नस ते आधी सर्व आपण वाटून घ्यायचं, त्यानंतरच आपण हे सर्व एकजीव करणार आहोत. याच प्रकारे मिरची आणि धणेसुद्धा आपण वाटून घ्यायचे. त्यानंतर आपण खोबरं आणि तीळ वाटायची. या प्रकारे धणेसुद्धा व्यवस्थित बारीक झालेले आहेत. भाजणी छान असली तर मसालासुद्धा छान व्यवस्थित बारीक होतो, आपल्याला चाळणीने गाळायची गरज पडत नाही. मग या प्रकारे आता आपण हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी धणे शेवटी तीळ आणि खोबरंसुद्धा वाटून घेतलेलं आहे. या प्रकारे आपण पूर्ण हा मसाला एकजीव करून घ्यायचा. चमच्याने हा व्यवस्थित मिक्स होत नाही, आपण हाताने हा व्यवस्थित मिक्स करणार आहोत. ज्या खोबरं आणि तिळेच्या थोड्याशा गाठी झालेल्या असतात त्या आपल्याला हाताने मोडायच्या असतात आणि एकजीव करायच्या असतात, म्हणून आपण हाताने हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बघा या प्रकारे त्याचा रंगही बघा किती छान काळा दिसतो आहे, म्हणून याला kala masala म्हणतात है ना. आणि वासही फार खमंग असा येतोय मैत्रिणींनो, खूप सुंदर मसाला झालेला आहे आणि चवीलाही फार अप्रतिम असतो बरं का हा मसाला.
जास्त स्ट्रॉंग नाही आणि पचण्यासाठी हलका. आपण शेवटी जेवणामध्ये आपल्याला ही चव महत्त्वाची असते, म्हणून आपण हा मसाला रोज वापरला तरी काही हरकत नाही. चवीला उत्तम प्रतीचा आणि बनवायलाही अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवलं आहे किंवा दाखवलं आहे. फक्त आपण याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा, जेणेकरून त्याचा वास हा जात नाही आणि तो तसाचा तसा फ्रेश राहतो, म्हणून आपण याला पॅक डब्यामध्ये ठेवायचा आणि फ्रीजमध्ये स्टो स्टोअर करून ठेवायचा. आपल्याला लागेल तसा आपण हा छोट्या बरणीमध्ये किंवा रोजच्या मसाल्याच्या डब्यामध्ये आपण काढून घ्यायचा. बघा या प्रकारे मस्त मसाला आपला तयार झालेला आहे. कसा वाटला मैत्रिणींनो कमेंट्सद्वारे नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
प्लीज मैत्रिणींनो माझे व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून मला नवीन मैत्रिणी मिळतील आणि माझ्या रेसिपीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याला मदत होईल. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.